सांगली जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत बैठका व दौरे सुरू केले आहेत. कोतीज, खेराडे विटा, येतगाव आणि कान्हरवाडी येथे झालेल्या बैठकींना नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला असून ही गर्दी काँग्रेसच्या विजयाची खात्री देणारी असल्याचे त्यांनी सांगितले. विकासाला गती देणे, सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना न्याय देणे आणि काँग्रेस पक्षाची भूमिका प्रभावीपणे मांडणे या उद्देशाने प्रत्येक ठिकाणी सक्षम व विश्वासार्ह उमेदवार देण्यात आल्याचे आमदार कदम यांनी स्पष्ट केले. कडेपूर जिल्हा परिषद गटातून सौ विद्या शिवाजी कुंभार, हिंगणगाव बुद्रुक पंचायत समिती गणमधून डॉक्टर जितेश हनुमंतराव कदम, कडेपूर पंचायत समिती गणमधून सौ सुवर्णा रमेश रुपनर, वांगी जिल्हा परिषद गटातून सौ प्रियंका अमोल महाडिक तसेच डॉक्टर विजय भीमराव महाडिक आणि वांगी पंचायत समिती गणमधून सौ राजकुंवर दीपक सूर्यवंशी हे काँग्रेसचे उमेदवार जनसेवेसाठी स्पष्ट दृष्टी व विकासाचा ठोस आराखडा घेऊन जनतेसमोर उभे आहेत, असे त्यांनी नमूद केले. सात फेब्रुवारी रोजी हाताचा पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी केले. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.